चला तर व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया.
संच 1 पहा. ओके, मागणीचे प्रकार, विसंगत पद ओळखायचे. प्रत्यक्ष मागणी म्हणजे सर्व तयार किंवा उपभोग असणारी मागणी. अप्रत्यक्ष मागणी म्हणजे कारखाने वगैरे, कामगार, भांडवल यांची मागणी. संमिश्र म्हणजे दोन किंवा अधिक वस्तूंची एकत्रित मागणी. आणि बाजार मागणी हा गटात न बसणारा शब्द आहे. बाजार मागणी म्हणजे काय, तर बाजारातील उपभोक्त्याने केलेली, म्हणजे बाजारात जे उपभोक्ते आहेत, ओके, त्यांनी जी मागणी केलेली असते म्हणजे ती कशी असते, म्हणजे ते थोडक्यात सांगतो बाजार मागणी म्हणजे काय ते तुम्हाला. ओके, विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला जेव्हा बाजारातील सर्व उपभोक्ते वस्तूची एकत्रित एकूण मागणी करतात त्याला बाजार मागणी म्हणतात. ओके, राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये, आर्थिक वर्ष बरोबर आहे, पैशात व्यक्त केलेले मूल्य बरोबर आहे, प्रवाही संकल्पना बरोबर आहे. तर स्थिर संकल्पना नाही आहे. तर राष्ट्रीय उत्पन्न ही प्रवाही संकल्पना आहे, ते पैशात व्यक्त केलेले मूल्य आहे, पण ती स्थिर संकल्पना नाही. अंदाजपत्रकाचे प्रकार, तुटीचे अंदाजपत्रक बरोबर आहे कारण ते मंदीच्या काळात उपयुक्त पडते. तुटीचे अंदाजपत्रक म्हणून हा बरोबर आहे. समतोल अंदाजपत्रक बरोबर आहे, शिलकीचे अंदाजपत्रक बरोबर आहे, पण शून्याधारित अंदाजपत्रक चुकीचा आहे, तो गटात न बसणारा शब्द आहे. ओके, आता कायदेशीर मक्तेदारी, इथे बौद्धिक नसून बोधचिन्ह आहे. ओके, इथे बौद्धिक नसून बोधचिन्ह आहे, जरा तिथे टायपिंग मिस्टेक झाली आहे. ओके, हे बरोबर आहे, बोधचिन्ह. स्वामित्व बरोबर आहे, बघा बोधचिन्ह बरोबर, स्वामित्व बरोबर, पेटंट सुद्धा बरोबर आहे. कायदेशीर मक्तेदारी म्हणजेच काय? कायदेशीर मक्तेदारी ही शासनाच्या कायदेशीर परवानगीमुळे निर्माण झालेली मक्तेदारी असते. ओके, म्हणजे ती परवानगी ही पेटंट, बोधचिन्ह, स्वामित्व अधिकार यामुळे निर्माण होते, पण ती ओपेक ही का आहे यामुळे ती निर्माण होत नाही, तर ही चुकीचं आहे, हा गटात न बसणारा शब्द आहे. ओके, नंतर आहे वित्तीय मालमत्ता, यामध्ये रोखे बरोबर आहे, सरकारी रोखे बरोबर आहे. ओके, भूमी हा गटात न बसणारा शब्द आहे. पुढे पाहूया संच दुसरा, संच दुसरा, उपयोगितेचे प्रकार. यामध्ये एकूण उपयोगिता, काल उपयोगिता, स्वामित्व उपयोगिता, सेवा उपयोगिता. तर काल उपयोगिता बरोबर आहे. काळानुसार काळ बदलल्याने वस्तूमध्ये उपयोगिता निर्माण होते, ती काल उपयोगिता. स्वामित्व म्हणजे वस्तूची मालकी एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होते. सेवा म्हणजे इतरांकडून व्यक्तिगत सेवा पुरवल्या जातात इतर व्यावसायिकांकडून, म्हणजे जसे वकील असेल, प्राध्यापकांनी वर्गात शिकवणे, डॉक्टरने रुग्णाला तपासणे किंवा वकिलाने आपल्या जे वकील असतात ते सल्ला देतात ना, ते सेवा उपयोगिता. ओके, मग एकूण उपयोगिता हा गटात न बसणारा शब्द आहे. नंतर आहे बाह्य कर्ज. ओके, यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे मध्यवर्ती बँक. ओके, बाह्य कर्ज म्हणजे देशातील सरकार हे परदेशी बँका किंवा इतर देशातील सरकार, जागतिक बँक, नाणेनिधी यावरून जेव्हा कर्ज घेते तर त्याला आपण बाह्य कर्ज म्हणतो. मग ते परदेशी बँकामधून घेतले जाते, जागतिक बँकेकडून घेतले जाते. नाणेनिधी अल्पमुदतीत कर्ज देणे घेणे. ओके, पण मध्यवर्ती बँकेकडून बाह्य कर्ज घेतले जात नाही. विदेशी व्यापाराचे प्रकार: स्थानिक व्यापार, आयात व्यापार, निर्यात व्यापार, पुनर्निर्यात व्यापार. ओके, इथे तर हे सोपं आहे, खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. तर गटात न बसणारा शब्द आहे स्थानिक व्यापार. ओके, जर तुम्ही ऑब्जेक्टिव्ह प्रश्न केलेत म्हणजे तर्कविधाने, सहसंबंध, आर्थिक पारिभाषिक शब्द, विसंगत पद ओळखा. ओके, परत खाली योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. ओके, हे जर केलं की इथे तुमचे 20 मार्क पक्के. ओके, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तर्कविधाने पाहणार आहोत आणि योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण पाहणार आहोत. ओके, उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि परवाच्या व्हिडिओमध्ये आपण वस्तुनिष्ठमध्ये योग्य पर्याय निवडा म्हणजे पर्याय निवडा म्हणजे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनच आपण 2 दिवस पाहणार आहोत. ओके, आता पुढे पाहूया राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना. ओके, नंतर संघटित, एक सेकंड. ओके, गटात न.
आहे? LIC. Okay. संघटित क्षेत्र सहकारी बँक, व्यापारी बँक, सावकार, भारतीय रिझर्व्ह बँक. ओके. बघा, गटात न बसणारा शब्द आहे याच्यात. एक सेकंड. सहकारी बँक बरोबर आहे, व्यापारी बँक, भारतीय रिझर्व्ह बँक हे बरोबर आहे, व्यापारी बँक बरोबर आहे. ओके. हे नाणे बाजारातील संघटित क्षेत्र. हां, नाणे बाजारातील संघटित क्षेत्र. मग त्यामध्ये कोणकोणत्या संकल्पनाचा समावेश होतो ते तुम्हाला सांगतो. नाणे बाजार म्हणजे काय, तर अल्पमुदत कर्ज देणे घेणे. ओके. तर त्यामध्ये संघटित क्षेत्रामध्ये सहकारी बँक आहे, भारतीय रिझर्व्ह बँक आहे, व्यापारी बँक. एक सेकंड. हां, बघा, सहकारी बँक आहे, व्यापारी बँक आहे, भारतीय रिझर्व्ह बँक आहे, विकास वित्तीय संस्था आहे, भारतीय सवलत व वित्तगृह आहे. पण सावकार हे असंघटित क्षेत्रामध्ये येतात. नाणे बाजारातील असंघटित क्षेत्रामध्ये सावकारां यांचा समावेश होतो. मग सावकार असतील, ओके, स्थानिक बँकर्स असतील, अनियंत्रित बिगर बँक वित्तीय मध्यस्थ संस्था यांचा त्यात समावेश होतो. ओके. नंतरचा शेवटचा संच आपण पाहणार आहोत. हा शेवटचा संच आहे. सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्य. बघा, किंमत सिद्धांत बरोबर आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र हे किंमत सिद्धांत म्हणून ओळखले जाते, बरोबर आहे. ओके. आणि विभाजन पद्धत सुद्धा बरोबर आहे, कारण सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती ही मर्यादित आहे, बरोबर आहे. आणि ते राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या लहान भागाशी निगडीत किंवा संबंधित आहे. आणि ते विशेष वैयक्तिक उत्पादन, वैयक्तिक उत्पादक, वैयक्तिक पिढी, विशिष्ट वस्तूंची किंवा घटकांची किंमत यांसारख्या वैयक्तिक आर्थिक घटकांचा अभ्यास करत असल्यामुळे ते काय आहे, किंमत सिद्धांत म्हणून ओळखले जाते. तसेच विभाजन पद्धतीमध्ये अर्थव्यवस्थेला म्हणजे लहान लहान भागात विभागून त्या भागात स्वातंत्र्य तपशिलावर अभ्यास केला जातो. ओके, विभाजन पद्धतीमध्ये. हां, आणि त्याची व्याप्ती मर्यादित म्हणजे वैयक्तिक घटकांपुरतीच मर्यादित आहे. म्हणजे ते लोकसंख्या, बेरोजगारी, राष्ट्रीय उत्पन्न, एकूण बचत, एकूण गुंतवणूक यांसारख्या ज्या राष्ट्रव्यापी आर्थिक समस्या आहेत त्यांच्याशी संबंधित किंवा निगडीत नाही. म्हणून म्हणजे काय, ते एका जंगलाचा नव्हे तर झाडाचा अभ्यास करते आणि त्याची व्याप्ती मर्यादित आहे. राशी पद्धत, ओके, हा गटात न बसणारा शब्द आहे. राशी पद्धत, स्थूल अर्थशास्त्र राशी पद्धतीचा वापर करते. तर राशी पद्धत म्हणजे काय, तर अर्थव्यवस्थेला छोट्या भागात न विभागता तिचा एका मोठ्या राशीप्रमाणे अभ्यास केला जातो तेव्हा त्यास राशी पद्धत असे म्हटले जाते. म्हणजे अर्थव्यवस्थेचे स्थूल अवलोकन करते, म्हणजे समग्र घटकांचा अभ्यास हे स्थूल अर्थशास्त्र करते, त्यामुळे राशी पद्धतीचा वापर त्यात केला जातो. म्हणजे अर्थव्यवस्थेला छोट्या भागात न विभागता तिचा एका मोठ्या राशीप्रमाणे अभ्यास केला जातो. मग त्यात एकूण रोजगार, राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पादन, एकूण गुंतवणूक, एकूण बचत, एकूण उपभोग, समग्र पुरवठा, समग्र मागणी यांसारख्या समग्र घटकांचा अभ्यास तिथे केला जातो. पुढे पाहूया स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती. उत्पादन घटकांच्या किंमत निश्चिती सिद्धांत, उत्पादन व रोजगार सिद्धांत, सर्वसाधारण किंमत सिद्धांत व भाववाढ, विभाजनाचा समतोल सिद्धांत. तर गटात न बसणारा शब्द आहे उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत. कारण का, तर बघा, हे सर्व आहे स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती आणि उत्पादन घटकांची किंमत निश्चिती सिद्धांत ही सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती आहे. उत्पादनाचे घटक कोणते आहेत, तर भूमी, श्रम, भांडवल, संयोजक हे उत्पादनाचे एक प्रकारे घटक आहे, म्हणून हा गटात न बसणारा शब्द आहे. त्यानंतर आता भूमी, श्रम, भांडवल यांना अनुक्रमे वेतन, यांना भूमी, श्रम, भांडवल यांना अनुक्रमे काय मिळतं, खंड, वेतन, व्याज व नफा या स्वरूपात मोबदला मिळतो. ओके. घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद. तर कंजूष व्यक्ती बरोबर आहे, छंद बरोबर आहे, व्यसन बरोबर आहे, सट्टेबाजी हा गटात न बसणारा शब्द आहे. ओके, तर हा सिद्धांत काय सांगतो आपल्याला, तर इतर परिस्थिती स्थिर असताना व्यक्तीजवळ आधीपासून असलेल्या एखाद्या वस्तूच्या साठ्यात जेव्हा वाढ होत गेल्यास त्यापासून मिळणारा अतिरिक्त समाधान कमी होत जाते. ओके, आता या सिद्धांताचे अपवाद काय आहेत, तर छंद आहे. छंदामध्ये काय आहे, तर एखाद्या व्यक्तीला जुनी नाणी किंवा विविध तिकिटे, दुर्मिळ चित्रे इत्यादींचा संग्रह करण्याचा छंद असतो आणि या छंद जो असतो त्या साठ्यात वाढ झाली, त्या वस्तूच्या साठ्यात वाढ झाली तर त्याला त्यापासून अधिकाधिक आनंद मिळतो. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर त्याच्या साठ्यात होणाऱ्या वाढीबरोबर सीमांत उपयोगिता वाढते. म्हणजे काय बघा, तो त्याचा छंद आहे आणि जेव्हा एखादी व्यक्ती छंद जोपासते तर त्याला काय होतं, त्यापासून त्याला अधिक, समजा एखादी वस्तू गोळा करण्याची मला सवय आहे, समजा तिकिटे गोळा करायची सवय आहे, दुर्मिळ चित्रे किंवा नाणी गोळा करायची मला सवय आहे, तर त्याच्या साठ्यात वाढ झाली ते बघून आनंद होणार आहे. ओके, मग त्यापासून मला अधिकाधिक आनंद मिळतो.
बरोबर आहे. मग तशीच माझी सीमांत उपयोगिता काय होणार आहे, त्या वस्तूची वाढत जाणार आहे. ते सिद्धांताला अपवाद म्हणून आहे. परंतु यामध्ये एकजिनसीपणा या गृहीतकाचे पालन होत नाही, कारण व्यक्ती एका प्रकारच्या वस्तू गोळा करत नाही. बघा, मी काय एका प्रकारच्या वस्तू गोळा करणार आहे नाही तर, आणि त्या एका मागोमाग एक करणार आहे का, आजला एक करेल, उद्याला एक करेल, परवाला, म्हणजे सलग नाही करणार, त्या मी टप्प्याटप्प्याने त्या गोळा करत जाईल. त्यामुळे या गृहीतकाचे एकजिनसीपणा या गृहीतकाचे येथे पालन होत नाही, तर सातत्य या गृहीतकाचे सुद्धा इथे उल्लंघन किंवा पालन होते. त्यामुळे हा खरा अपवाद ठरत नाही येथे. ओके, तर कंजूस व्यक्ती म्हणजे ती जास्तीत जास्त संपत्तीचा संचय करते. ओके, तर त्यामुळे कंजूस उपभोक्त्याच्या बाबतीत वाढत जाणाऱ्या पैशाबरोबर त्याची सीमांत उपयोगिता वाढत जाते. आता इथे लक्षात ठेवा की पैशाची एकूण उपयोगिता कधीच कमी होत नाही आणि म्हणूनच पैशाची सीमांत उपयोगिता ऋण किंवा शून्य असू शकत नाही. हे सगळं श्रीमंत व्यक्तीला सुद्धा लागू होते. ओके, आता म्हणून गटात न बसणारा शब्द विसंगत पद आहे सट्टेबाजी. ओके, पुढे उपयोगितेचे प्रकार. काल उपयोगिता, आता म्हणजे समजा छत्रीची गरज आपल्याला पावसाळ्यात जास्त लागते, म्हणजे ते काल उपयोगिता. स्वामित्व म्हणजे एखाद्या वस्तूची मालकी दुसऱ्या व्यक्तीकडे जाणे, हस्तांतरित होणे. ओके, स्वामित्व उपयोगिता. सेवा म्हणजे इतर व्यावसायिकाकडून आपल्याला सेवा पुरवल्यानंतर जी उपयोगिता निर्माण होते त्याला सेवा उपयोगिता म्हणतात. मग त्याच्यात शिक्षकांचे शिकवणे आले, वकिलाने एखाद्याला सल्ला देणे कायदेशीर, ते सगळे ह्याचमध्ये आले. ओके, नंतर आहे मागणीच्या सिद्धांताची गृहीतके. ओके, गटात न बसणारा शब्द आहे संख्यात्मक मापन. ओके, ही मागणीच्या सिद्धांताची गृहीतके आहे. स्थिर उत्पन्न पातळी म्हणजे उपभोक्त्याचे उत्पन्न हे स्थिर आहे असे यात गृहीत धरले जाते. नंतर लोकसंख्येचे आकारमान बदलणार हे सुद्धा गृहीतक आहे, पण संख्यात्मक मापन हे गृहीतक नाही. ओके, आता पुढील व्हिडिओमध्ये आपण तर्कविधाने पाहणार आहोत आणि योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा हा प्रश्न प्रकार पाहणार आहोत.